स्वर्गीय संतोष देशमुख हत- यांची हत्या होऊन बरेच दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु अद्यापही त्यांचे मारेकरी जे आहेत ते हाती लागलेले नाहीत. त्यासाठी चिखली येथे मराठा सकल मोर्चाच्या वतीनं अ, मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर, काय सांगाल, बरेच दिवस झाले अ, मारेकरी अद्याप पकडले गेलेले नाहीत, काय नेमक्या भावना आहेत?
गेल्या वीस एकवीस दिवसापासून आपण पाहत आहे की महाराष्ट्रात ह्या ज्या गोष्टी घडत आहे की एका अमानुषपणे सर आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. इतकी अमानुषपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्याचा तपाससुद्धा चांगल्या प्रकारे होत नाही आहे. आणि गेले वीस एकवीस दिवसापासून आपण सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागू नये. आज आपण पाहिलं की सर्वसामान्य माणूस जरी असला तर त्याचा एका मिनिटात त्याचा मारेकरी पकडतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु याच्या मागे ही या महाराष्ट्रात बीडमध्ये जी चाललेली भाईगिरी आहे, दादागिरी आहे, ही फार वेगळ्या स्तराला जाऊन पोहोचलेली आहे. म्हणजे या महाराष्ट्राचा एखाद्या वेळेस बिहार होऊ शकतो अशा परिस्थितीत आपण इथं त्या तिथली जनता जगत आहे. आणि मला या गोष्टीचा प्रथम तुम्ही निषेध करतो आणि या त्यांना त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आम्ही हा मोर्चा इथे आयोजित केला आहे. मराठा सकल समाज पूर्ण या मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि आम्ही त्याचं निवेदन देऊन आम्ही त्यांचे न्यायाची मागणी करणार आहे. अन्यथा याच्यापेक्षा पुढच्या ज्या येणाऱ्या काळात काय स्टेप्स घ्यायच्या ते सुद्धा आता आज दिशा ठरवणार.
प्रश्न असा आहे की अ, कुठंतरी सरकार या ठिकाणी अपयशी वाटतंय का तुम्हाला? कारण गृहमंत्री स- हे खातं मुख्यमंत्री यांच्याकडेच आहे, असं असताना देखील या या प्रकरणामध्ये अजूनही मारेकरी पकडल्या जात नाही, काय?
आता हा तर प्रश्न तुम्ही असा विचारला की आता खरंच सांगा, या प्रश्न विचारण्यालायक तरी सुद्धा आहे का? ही आपली जबाबदारी आहे. एखाद्या व्यक्तीचा खून होतो, अमानुषपणे खून होतो आणि त्याचा शोध जर लागत नाही त्याला जबाबदार तर गृह मंत्रालय जबाबदार तर आहे, हंड्रेड पर्सेंट जबाबदार आहे. पण हे आजपर्यंतही आपण त्या गोष्टीचा छडा लावत नाही किंवा या लोकांच्या एवढा तीव्र महाराष्ट्रात भावना असून आपण एका दोन लोकांना व्यक्तीला वाचवण्यासाठी किती लोक वेठीस धरत आहे, ही सुद्धा गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि मी मानतो प्रत्येक समाज मनानं हे जागं व्हायला पाहिजे. असा जर अन्याय कुठेही घडत असेल तर त्यासाठी सक्षमपणे उभं राहायला पाहिजे, अशी माझी स्पष्ट मत आहे.
अ, एक प्रकरण असंच परभणीमध्ये देखील अ, घडलं आहे, त्या अ, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता आपण पाहत आहे की कारागृहात एका विशिष्ट व्यक्तीची मौत झाली. त्या व्यक्तीची मरण झाल्यानंतर आपण तिथं कोणतीही कारवाई केली नाही, आपण फक्त मदत जाहीर केली. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे होती, ते सगळे अधिकारी पकडले गेले पाहिजे होते, त्यांनाही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे होता. ह्या कुठेच गोष्टी झालेल्या नाही. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि ह्या गोष्टी जेव्हा सुटत आहे, ह्या जेव्हा जेव्हा या गोष्टी घडत आहे आणि ते अधिकारी सुटत आहे, त्यांची पुन्हा ह्या अशा गोष्टी करण्याची ताकद वाढलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी अशा जर गोष्टी घडत पडल्या तर निश्चित जनता हे सगळं कायदा सुव्यवस्था हातात घेईल. एक दिवस असा निश्चित येईल, हे तुम्हाला निश्चित सांगतो.
निश्चितच तर महाराष्ट्रातल्या परभणी असेल किंवा बीड हत्या प्रकरण असेल यामध्ये लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी देखील या ठिकाणी जोर पकडत आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.